जय अंबे.
जय अंबे.
जय अंबे. खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज तर आमचा मूड आहे फिरण्याचा. आम्ही गेलो आज मामाच्या मळ्यात. मामाच्या मळ्यात म्हणजे ते नाशिकलाच पुढे आहे. ॲक्झॅक्ट सांगता नाही येणार. विक्की म्हणतो ना तसं. कुठे ते मामाचा मळा ग? ते ओके, बरोबर ग, मखमलाबादच्या इथे.
मखमलाबादच्या इथे.
मग तिथे आम्ही गेलेलो. मग मस्त गाडीत बसलो आणि मग मस्त आम्ही ना मस्त असं फिरून आलो पूर्ण ते आहे ना सगळं. सायली आणि तिचे पप्पा ते इकडे बसले होते, मुलं खेळत होते ना, त्यांच्याकडे बघत बसले होते. किती सुंदर आहे बघा, छानसं असं मस्त. आणि मग खूप मजा येते असं फिरत फिरत बसायला. आणि मग नंतर आम्ही ना गाडीत बसलो. मग ती गाडी अशी झुक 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 ट्रेनाची.
झुकझुक गाडी आहे बघ, झुकझुक गाडी चालली बघ ना. रे रे, कशी झुकझुक गाडी, झुकझुक गाडी, झुकझुक गाडी.
ते काम पण करतायत ना शेतामध्ये. कांदे लावलेत, कांदे बघ, मध्ये कांदे लावले.
केळी, आंबा, केळी, आंबा, नारळ असेल.
कांद्याचे झाड आहेत.
हा.
कांदा लावलाय.
थोडी झाली का ते मग माझ्याकडे दे आता माझ्याकडे. वॉश करून दे ना.
ते शेत आहे.
वॉश करून दे ना.
Hello Durva, hello hello Durva, hello Sayali, hello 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 hello. इकडे पण लावले.
ते शेती करताना काढा.
हे एवढीशा याला आले.
हे बघ ना.
एवढीशा याला आले.
छोट्या छोट्या कैऱ्या आल्या बघ ना. नारळाचं झाड आहे, हे आंब्याचं झाड आहे.
नाही हो, जास्त.
हा झाडा मोठा झाला.
हा पण एवढा झालाय.
आपली ते 1 वर्षाची, 2 वर्षाची पण एवढीच आहे तर.
2 वर्षाची आपली होती दादा.
हा, एवढीच आहे.
अशी पळत पळत मग ती म्हटली मला जीपमध्येच बसायचं आहे, जीपमध्येच बसायचं. मग ती जीपमध्ये बसून अशी अशी गेली भुर. दुर्वा सायली तर बसून अशी गंमत बघत असते. दुर्वा मस्त झुकझुक गाडीमध्ये बसली आणि माझे दोन लवली कपल, माझी मोनिका आणि विकी मस्त सायकलवर बसून असे tin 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 असे असे पिक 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 सायकल वाजवत आणि आम्ही आपले टाटा वाजवत असे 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 हे करत होतो. आणि मोनिका आणि विकी असं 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 सायकल चालवत आले दोघे जोडीने. हा, अशी मज्जा, धमाल मज्जा.